नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. महाराष्ट्र राज्य संचलित महाराष्ट्र लॉ सीईटी परीक्षा दोन हजार चोवीस यामध्ये आपण कायदेशीर कारण मीमांसा म्हणजे legal reasoning यावर अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर यामध्ये Indian Contract Act याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जे विद्यार्थी L L B C E T three year आणि L L B C E T five इयरची तयारी करत आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या लॉ सीईटी परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जाणार आहेत याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण आजच्या व्हिडिओमध्ये Indian Contract Act यावर महत्त्वाच्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. कॉन्ट्रॅक्ट ॲक्ट यामध्ये करार, कॉन्ट्रॅक्ट आणि ॲग्रीमेंट या तीनही शब्दांचा मूळतः अर्थ एकच होतो. कराराचा कायदा हा भारतीय कराराचा कायदा अठराशे बहात्तर मध्ये नमूद आहे. त्यात कराराविषयक सर्वसामान्य तत्वे सांगितलेली आहे. कराराचा कायदा हा केवळ व्यापारी लोकांनाच नव्हे तर दैनंदिन व्यवहाराला सुद्धा लागू होतो. हा कायदा दिलेले वचन कोणत्या परिस्थितीत एकमेकांना बांधील राहील ते सांगतो. विद्यार्थी मित्रांनो, कॉन्ट्रॅक्टम या लॅटिन शब्दापासून की ज्याचा अर्थ आहे एकत्र काढलेले, यावरून कॉन्ट्रॅक्ट हा शब्द बनलेला आहे. दोन किंवा अधिक मने एकत्र आल्यावर जे ठरतं त्यास करार म्हणतात. असा करार करण्याचा समान हेतू असतो, त्याला कॉन्सेस अँड इदम असेही म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, करार, कॉन्ट्रॅक्ट आणि ॲग्रीमेंट या तीनही शब्दांचा अर्थ एकच समजून आता आपल्याला करार म्हणजे ॲग्रीमेंट याची व्याख्या अशा प्रकारे सांगता येईल. कलम दोन ई मध्ये असे सांगितलेले आहे, करार म्हणजेच ॲग्रीमेंट प्रत्येक वचन किंवा वचन समूह की ज्याच्या प्रत्येकास मोबदला आहे त्यास करार असे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे प्रत्येक विषयाची तुम्हाला इत्थंभूत माहिती होण्यासाठी आम्ही आपल्यासाठी लॉ सीईटी दोन हजार चोवीस करता अतिशय महत्त्वाचा कंप्लीट क्रॅश कोर्स घेऊन आलो आहोत. यामध्ये संपूर्ण सिलेबसवर पी डी एफद्वारे नोट्स तुम्हाला मिळणार आहे. यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चरच्या लिंक्स तुम्हाला मिळणार आहेत, प्रॅक्टिस एम सी क्यूज मिळणार आहेत, त्यानंतर सिलेबसवर टेस्ट सिरीज मिळणार आहे आणि याची कोर्स फी आहे एक हजार रुपये. विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर जो नंबर दिलेला आहे त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि कोर्सबद्दल संपूर्ण माहिती मिळवायची आहे. जास्त वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओ लेक्चरला सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय कराराचा कायदा प्रस्ताव किंवा ऑफर. प्रस्ताव या शब्दाची व्याख्या कलम दोन अ मध्ये खालीलप्रमाणे केली आहे. जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीची संमती मिळवण्याच्या उद्देशाने कोणतीही गोष्ट करण्याची किंवा त्यापासून दूर राहण्याची इच्छा दर्शवते असे कृत्य किंवा त्या करणे तो प्रस्ताव तयार करतो असे मानतात. कलम दोन ब नुसार स्वीकृती, ज्या व्यक्तीला प्रस्ताव दिला गेला आहे ती त्याची संमती दर्शवते तेव्हा तो प्रस्ताव स्वीकारला गेला असे म्हटले जाते. एखादा प्रस्ताव जेव्हा स्वीकारला जातो तेव्हा तो एक वचन बनतो. वैध स्वीकृतीसाठी आवश्यक गोष्टी ऑफरच्या स्वीकृतीचा परिणाम करारामध्ये होण्यासाठी स्वीकृतीने खालील अटी पूर्ण केल्या पाहिजे.
त्यामध्ये सर्वप्रथम आहे स्वीकृती म्हणजे ऑफर करणाऱ्याने ऑफरकर्त्याला कळवले पाहिजे. त्यानंतर स्वीकृती निरपेक्ष आणि अयोग्य असावी. त्यानंतर स्वीकृती काही नियमांच्या आणि वाजवी पद्धतीने केली जावी जोपर्यंत प्रस्ताव स्वीकारण्याची पद्धत विहित करत नाही आणि ऑफर चालू असताना स्वीकृती केली पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण भारतीय कराराचा कायदा अठराशे बहात्तर यावर काही महत्त्वाच्या वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असे आपण काही प्रश्न घेतलेले आहेत, तर ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचे आहेत. या प्रश्नांमध्ये आपल्याला वस्तुस्थिती दिलेली असते. आता सिच्युएशन अशी आहे, श्री मुकेश यांनी श्री विजयला हॉटेलमध्ये जेवायला आमंत्रित केले. विजय यांनी आमंत्रण स्वीकारले. हा निव्वळ सामाजिक करार आहे. मिस्टर विजय डिनरला पोहोचू शकला नाही किंवा मिस्टर मुकेशला बाहेर जावे लागले आणि काही महत्त्वाच्या कामामुळे रात्रीच्या जेवणाच्या वेळी ते त्यांच्या ठिकाणी उपलब्ध नसतील. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये मुकेश सोबतच्या कराराच्या अकार्यक्षमतेसाठी श्री विजय जबाबदार आहेत का? याकरता आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत. यामध्ये आहे विजय जबाबदार आहे कारण त्याने करार पूर्ण केला नाही. पर्याय क्रमांक बी, विजय जबाबदार नाही कारण कोणताही करार नव्हता, तो फक्त एक सामाजिक करार होता. आणि पर्याय क्रमांक सी हा न्यायालयाचा विवेक असेल. यामध्ये उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. याकरता विजय जबाबदार राहणार नाही कारण तो कोणताही करार नव्हता, तो एक फक्त सामाजिक करार होता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, लॉ सीईटीच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला काही सिच्युएशन दिलेले असतात, त्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही कायदेशीर मुद्दे दिलेले असतात आणि त्यावर आधारित आपल्याला चार पर्याय दिले असतात, त्यापैकी एक पर्याय आपल्याला शोधायचा असतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम सिच्युएशन व्यवस्थित वाचायची आहे, त्यानंतर कायदा काय म्हणतो यावर आपल्याला विचार करायचा आहे आणि त्यानंतर योग्य चार पर्यायामधून एक पर्याय आपल्याला निवडायचा असतो. यानंतरचा प्रश्न आहे, यामध्ये सिच्युएशन अशी दिलेली आहे, मिस्टर बाल्फोर हे सिलोनमध्ये कार्यरत होते. प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे मिसेस बाल्फोर यांना इंग्लंडमध्ये राहावे लागले आणि त्यांना सिलोनला जाता आले नाही. मिस्टर बाल्फोरने परदेशात असताना तिला दरमहा तीस डॉलर पाठवायचे असे वचन दिलेले, पण मिस्टर बाल्फोर ती रक्कम भरण्यात अयशस्वी ठरले. त्यामुळे श्रीमती बाल्फोर यांनी ती रक्कम वसूल करण्यासाठी तिच्या पतीविरुद्ध खटला दाखल केला. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, कराराच्या उल्लंघनासाठी बाल्फोर जबाबदार आहेत का? तर याकरता आपल्याला काही पर्याय दिलेले आहेत. यामध्ये पर्याय क्रमांक ए आहे, मिस्टर बाल्फोर जबाबदार नाहीत कारण कायदेशीर बंधन निर्माण न करण्याचा हेतू पक्षांच्या वर्तनातून स्पष्ट होतो. त्यानंतर पर्याय क्रमांक बी आहे, मिस्टर बाल्फोर कराराच्या उल्लंघनासाठी जबाबदार आहेत. त्यानंतर पर्याय क्रमांक सी आहे, कोणताही निर्णायक निर्णय घेता येत नाही कारण हा पती पत्नीचा खाजगी मामला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. मिस्टर बाल्फोर जबाबदार नाहीत कारण कायदेशीर बंधन निर्माण न करण्याचा हेतू पक्षांच्या वर्तनातून स्पष्ट होता. विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट आपल्या लक्षात घ्यायची आहे, मिस्टर बाल्फोर हे सिलोनमध्ये कार्यरत असताना ते नियमित त्यांच्या पत्नींना तीस डॉलर पाठवायचे, परंतु त्यांची प्रकृती अस्वस्थ झाल्यामुळे त्यांना त्यांच्या पत्नींना दरमहा तीस डॉलर देता आले नाही. म्हणून या प्रश्नाचं पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे, कारण दोन्ही पक्षाचं वर्तन हे त्या सिच्युएशनमधून आपल्याला लक्षात येतं. विद्यार्थी मित्रांनो, यानंतरचा प्रश्न आहे, टिश्यू पेपरच्या विक्री आणि खरेदीसाठी दोन संस्थांनी लेखी करार केला. या करारामध्ये हा करार केला गेला नाही किंवा हे मेमोरेंडम औपचारिक किंवा कायदेशीर दस्तऐवज म्हणून लिहिले गेले नाही आणि कायदा न्यायालयामध्ये कायदेशीर अधिकार क्षेत्राच्या अधीन राहणार नाही असे एक कलम होते. मालाची डिलिव्हरी झाली नसल्यामुळे खरेदीदाराने डिलिव्हरी न केल्याबद्दल कारवाई केली. मग विद्यार्थी मित्रांनो, याकरता विक्रेते जबाबदार आहेत काय? आपल्याला तीन पर्याय दिलेले आहेत. पर्याय क्रमांक ए, विक्रेते जबाबदार आहेत कारण त्यांनी लेखी करार केला होता. पर्याय क्रमांक बी आहे, कोणताही करार नसल्यामुळे विक्रेता जबाबदार नाही कारण पक्षांचा कधीही कायदेशीर संबंध निर्माण करण्याचा हेतू नव्हता, कारण त्यांनी स्पष्टपणे नमूद केले होते की त्यांचा करार दस्तऐवज किंवा मेमोरेंडम नाही किंवा कायदा न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राच्या अधीन नाही. पर्याय क्रमांक सी आहे, संस्था परस्पर निर्णय घेऊ शकतात. याकरता पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणताही करार नसल्यामुळे विक्रेता जबाबदार राहणार नाही कारण पक्षांचा कधीही कायदेशीर संबंध निर्माण करण्याचा हेतू नव्हता. यानंतरचा प्रश्न आहे, सिच्युएशन अशी दिलेली आहे, ए ज्याच्याकडे दोन कार आहेत त्यापैकी एक मारुती आहे आणि दुसरी सेंट्रो कार आहे. ए हा बीला एक करार विकत घेण्याची ऑफर देतो, त्यानंतर ती मारुती कार असावी असा एचा इरादा आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, एला मारुती कार विकायची आहे, मात्र बीला वाटते की ती सेंट्रो कार आहे असा विचार करून बी तो ऑफर स्वीकारतो. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे की ए हा जबाबदार आहे काय? तर याकरता आपल्याला तीन पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक ए, ए हा उत्तरदायी नाही कारण एकमत नाही म्हणून तो करार होत नाही. पर्याय क्रमांक बी, ए हा उत्तरदायी आहे कारण त्यांनी एकदा कराराची ऑफर दिली होती ती पूर्ण झाली. आणि पर्याय क्रमांक सी आहे, उत्तरदायित्व ठरवणे न्यायालयावर अवलंबून आहे. पर्याय क्रमांक ए हा बरोबर आहे. ए हा उत्तरदायी नाही कारण एकमत झालेलं नाही म्हणून तो करार होत नाही. यानंतरचा प्रश्न आहे, ए कमकुवत बुद्धिमत्तेच्या व्यक्तीने त्याच्यावर वर्चस्व गाजवण्याच्या स्थितीत असलेल्या बीला आपली संपूर्ण मालमत्ता भेट दिली. त्यानंतर अनुचित प्रभावाने मिळालेली भेटवस्तू एच्या पर्यायावर रद्द करता येणार नाही.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा करार वैध आहे काय? वैध म्हणजे व्हॅलिड आहे काय? विद्यार्थी मित्रांनो, याकरता आपल्याला तीन पर्याय दिले आहेत. पर्याय क्रमांक ए आहे, एने स्वच्छेने भेट म्हणून दिलेला करार वैध आहे. पर्याय क्रमांक बी आहे, करार वैध नाही कारण एने अनुचित प्रभावाखाली भेटवस्तू दिली आहे म्हणून एच्या पर्यायावर ते रद्द करण्यायोग्य आहे. आणि पर्याय क्रमांक सी आहे, ते रद्द बातल आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी बरोबर आहे कारण करार वैध नाही, तो व्हॅलिड नाही, एने अनुचित प्रभावाखाली भेटवस्तू दिली आहे म्हणून एच्या पर्यायावर ते रद्द करण्यायोग्य आहे. यानंतरचा प्रश्न आहे, एस वायला फसवण्याच्या हेतूने एक्सच्या कारखान्यात दरवर्षी पाचशे मन नीळ बनवली जाते आणि त्याद्वारे वायला कारखाना विकत घेण्यास प्रवृत्त करतो असे खोटे प्रतिनिधित्व करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न असा आहे, तर हा करार वैध आहे काय, म्हणजे व्हॅलिड आहे काय? यामध्ये तीन पर्याय आहेत. हा एक वैध करार आहे. पर्याय क्रमांक बी, तो वायच्या पर्यायावर रद्द करण्यायोग्य करार आहे कारण त्याचे खोटे वर्णन केले गेले आहे. आणि पर्याय क्रमांक सी, हे शून्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी बरोबर आहे, तो वायच्या पर्यायावर रद्द करण्यायोग्य करार आहे कारण त्याचे खोटे वर्णन केले गेले आहे. यानंतरचा प्रश्न आहे, एक्सने मालाची तस्करी करण्याच्या उद्देशाने वायकडून पन्नास हजार रुपये घेतले, वायला कर्जाचा उद्देश माहीत आहे. आता प्रश्न आहे, हा करार वैध आहे काय? तर मग याकरता आपल्याला तीन पर्याय आहेत. पर्याय क्रमांक एक, करार वैध आहे. पर्याय क्रमांक बी, एक्स आणि वाय मधील करार हा मुख्य कराराचा संपार्श्विक आहे जो बेकायदेशीर आहे म्हणून करार देखील बेकायदेशीर आहे, कारण सार्वजनिक धोरणाविरुद्ध बेकायदेशीर अनैतिक असे काहीही केले तर त्याचा परिणाम कधी वैध करार होऊ शकत नाही. आणि पर्याय क्रमांक सी, निर्णायक काहीही सांगता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक बी बरोबर आहे. एक्स आणि वाय मधील करार हा मुख्य कराराच्या संपार्श्विक आहे, तो बेकायदेशीर आहे म्हणून करार देखील बेकायदेशीर आहे, कारण सार्वजनिक धोरणाविरुद्ध बेकायदेशीर अनैतिक असे काही केले तर त्याचा परिणाम कधी वैध करार होऊ शकत नाही. यानंतरचा प्रश्न आहे, जाहिरातीद्वारे ऑफर केलेले कार्बोलिक स्मोक बॉल कंपनी छापील निर्देशांकानुसार दोन आठवडे दिवसातून तीन वेळा स्मोक बॉल वापरल्यानंतर इन्फ्लुएन्झा झालेल्या कोणत्याही व्यक्तीला शंभर डॉलरचे बक्षीस तसेच वतनपूर्तीची प्रामाणिकता दाखवत शंभर डॉलर बँकेत जमा करण्यात आले आहेत. फिर्यादी श्रीमती कार्लिल यांनी कंपनीला दिलेल्या निर्देशानुसार स्मोक बॉलचा वापर केला, परंतु इन्फ्लुएन्झा झाला. आता यामध्ये प्रश्न असा उद्भवतो, कंपनी बक्षीस देण्यात जबाबदार आहे आणि श्रीमती कार्लिल पुरस्कारासाठी पात्र आहेत काय?
यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तीन पर्याय आहेत. होय, कंपनी जबाबदार आहे. श्रीमती कार्लिल पुरस्कारासाठी पात्र आहेत कारण अटींचे कार्यप्रदर्शन सूचनेशिवाय पुरेशी स्वीकृती आहे. पर्याय क्रमांक बी, कंपनी जबाबदार नाही. पर्याय क्रमांक सी, कोणताही वैध करार नसल्यामुळे श्रीमती कार्लिल पात्र नाहीत. पर्याय क्रमांक ए बरोबर आहे. कंपनी जबाबदार आहे. श्रीमती कार्लिल पुरस्कारासाठी पात्र आहेत कारण अटींचे कार्यप्रदर्शन सूचनेशिवाय पुरेशी स्वीकृती आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला प्रश्नांची योग्य उत्तरे शोधायची आहेत. यानंतरचा प्रश्न आहे, एने बीचे घर वार्षिक पंच्याऐंशी डॉलरच्या भाड्याने तीन वर्षांसाठी भाड्याने घेण्यास सहमती दर्शवली, बेशर्त घराची संपूर्ण दुरुस्ती केली गेली असेल आणि ड्रॉइंग रूम सध्याच्या शैलीनुसार सजवले गेले असतील. तर विद्यार्थी मित्रांनो ए आणि बी मध्ये वैध करार आहे काय? यामध्ये आपल्याला तीन पर्याय आहेत. पहिला पर्याय वैध करार नाही कारण ती एक अस्पष्ट संज्ञा आहे, कारण वर्तमान शैली या शब्दाचा अर्थ अ साठी एक आणि ब साठी दुसरा असू शकतो, म्हणून ऑफरच्या अटी या कारणास्तव करार रद्दबातल ठरला, अस्पष्ट आणि अनिश्चित. पर्याय क्रमांक बी एक वैध करार आहे कारण एच्या बाजूने ऑफर आहे आणि बीच्या बाजूने स्वीकृती आहे. पर्याय क्रमांक सी एच्या पर्यायावर तो रद्द करण्यायोग्य करार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक ए हा बरोबर आहे. वैध करार नाही कारण ती एक अस्पष्ट संज्ञा आहे, कारण वर्तमान शैली या शब्दाचा अर्थ अ साठी वेगळा असू शकतो, ब साठी वेगळा असू शकतो, म्हणून ऑफरच्या अटी या कारणास्तव करार रद्दबातल ठरला. यानंतरचा प्रश्न आहे, ए बी कडून घोडा विकत घेतला आणि वचन दिले की जर घोडा त्याच्यासाठी भाग्यवान असेल तर तो पन्नास रुपये अधिक देईल किंवा तो दुसरा घोडा खरेदी करेल. तर विद्यार्थी मित्रांनो ए आणि बी मधील करार हा वैध आहे काय, व्हॅलिड आहे काय? याकरता तीन पर्याय आहेत. पर्याय क्रमांक ए होय, एक वैध करार आहे कारण जर घोडा भाग्यवान ठरला नाही तर बी जबाबदार असेल. पर्याय क्रमांक बी कोणताही वैध करार नाही कारण कराराच्या अटी खूप अस्पष्ट आणि सैल आहेत. पर्याय क्रमांक सी आहे तो एच्या पर्यायावर रद्द करण्यायोग्य करार आहे. पर्याय क्रमांक बी हा बरोबर आहे, कोणत्याही वैध करार नाही कारण कराराच्या अटी खूप अस्पष्ट आणि सैल आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो लॉ ऑफ कॉन्ट्रॅक्ट म्हणजे भारतीय कराराचा कायदा यावर आपण अतिशय महत्त्वाचे असे वस्तुनिष्ठ प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो लॉ सी ई टीचा अभ्यास करत असताना आपल्याला लीगल ॲप्टिट्यूड आणि लीगल रिझनिंगमध्ये कायद्याचा अभ्यास करणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो लॉ सी ई टीमध्ये तुम्हाला जर भरपूर मार्क्स मिळवायचे असतील तर तुम्हाला भारतीय राज्यघटना, त्यानंतर भारतीय कराराचा कायदा, त्यानंतर अपकृत्याचा कायदा म्हणजे लॉ ऑफ टॉर्ट, त्याचबरोबर family law, criminal law, civil law आणि विद्यार्थी मित्रांनो लीगल मॅगझिन म्हणजे कायदेशीर मनी या संपूर्ण विषयाचा अभ्यास करणे अतिशय महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो law C E T three year आणि फाईव्ह इयरची तयारी करण्यासाठी संपूर्ण सिलेबस आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये रेकॉर्डेड व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेही पाहू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो आमच्या ऑफिशियल कोर्सला तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लॉ सी ई टीमध्ये त्याचा भरपूर उपयोग होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी लॉ थ्री इयर आणि फाय इयर सी ई टीची तयारी करत आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.